नमस्कार मित्रांनो, आजच्या या करंट अफेअर्सच्या टॉपिकमध्ये आपण बघणार आहे आंतरराष्ट्रीय मानव एकजुटता दिवस. मला सांगा, हा आंतरराष्ट्रीय मानव एकजुटता दिवस आहे हा केव्हा मनवला जातो? कधी हा एकजुटता दिवस मनवला जातो? हा मनवला जातो वीस डिसेंबरला. केव्हा? वीस डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानव एकजुटता दिवस जो आहे तो मनवला जातो. यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणतात? तर याला म्हटलं जातं इंटरनॅशनल ह्युमन सॉलिडॅरिटी डे. काय म्हटलं जातं? International human solidarity day. गरिबी, असमानता, जलवायू परिवर्तन यांसारख्या ज्या समस्या असतात त्यांच्याविरुद्ध लढण्यासाठी जागतिक लेवलला म्हणजे वैश्विक मदत मिळण्यासाठी या दिवसानिमित्त भर जो आहे तो देण्यात येतो. ठीक आहे. राष्ट्र आणि व्यक्ती यांच्यामध्ये शांती असावी, सतत विकास व्हावा, सामाजिक न्याय मिळावा प्रत्येकाला, याच्यासाठी सोबत मिळून काम करण्यासाठी या दिवसाच्याद्वारे देशांना आणि व्यक्तीला प्रोत्साहित केलं जातं. संयुक्त राष्ट्राने बावीस डिसेंबर दोन हजार पाचला या दिवसाची सुरुवात केली होती, म्हणजे हा दिवस मनवण्याची सुरुवात केलेली होती. आणि हा जो दिवस आहे हा विश्व एकजुटता कोश आणि संयुक्त राष्ट्र विकास कार्यक्रमद्वारा या दिवसाला बढावा जो आहे म्हणजे प्रोत्साहन जे आहे ते दिलं जातं.